वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाकडून कोणत्या उमेदवाराला तिकीट दिलं जातं याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तसंच लक्ष हे अपक्ष उमेदवार कोण राहतात यांच्याकडेही लागलेलं आहे. खरं तर पक्षाने खरोखर ज्यांच्यावर अन्याय केला असेल, जे कॅपेबल आहेत, निवडून येण्याची ज्यांची क्षमता आहे, त्यांच्यावर जर अन्याय झाला आणि त्यांनी जर बंडखोरी करून त्यांनी अपक्ष उमेदवारी म्हणून अर्ज भरला तर तो एक वेळ समजू शकतो. मात्र काही सेटिंग मास्टर, काही हलकट लोक अपक्ष म्हणून उभे राहतात आणि बार्गेनिंग करून पैसे खातात, हे आपल्याला वारंवार लक्षात आलेलं आहे. आणि म्हणूनच आता या हलकट आणि सेटिंगबाज उमेदवारांकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आता किती अपक्ष उमेदवार उभे राहतील आणि ते प्रत्यक्षात किती टिकतील हे आपल्याला एकवीस नोव्हेंबरला कळेल. एकवीस नोव्हेंबर रोजी अर्ज मागे घेण्याची ती वेळ आहे. तीन वाजेनंतर आपल्याला कळेल की किती लोकांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. जे उमेदवार प्रत्यक्ष उभे राहणार आहेत त्यांचे डमी म्हणून जे अर्ज भरतील ते मागे घेणारच आहेत, पण काही लोक सेटिंग करून, ब्लॅकमेलिंग करून अर्ज मागे घेतील, त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने जेवढे अपक्ष उमेदवार उभे राहिले होते त्या सगळ्यांना आर्थिक रसद पुरवली होती ती वरच्या मतासाठी. कारण भाजपाकडनं निशा सवरा या उमेदवार होत्या, त्यांना नगराध्यक्ष पदासाठी वरचं मत मिळावं, कारण अपक्ष स्वतःचं मत नगरसेवकासाठी मागेल आणि वरचं मत तो कोणासाठी मागणार, तर तो जी काही मतं मागेल ते आपल्याला मतं मिळतील, यासाठी भाजपाने एक खेळी खेळली. सर्व अपक्ष उमेदवारांना, जे छोटे पक्ष होते त्यांच्याही उमेदवारांना आर्थिक रसद पुरवली आणि तिथेच भाजपाचा गेम फसला. म्हणजे निशा सवरा पराभूत होण्याला जी पाच दहा कारणं आहेत त्याच्यापैकी हे एक कारण होतं की सगळ्यात अपक्षांना पैसे वाटले, काही राजकीय पक्षांच्या नगरसेवकांची सेटिंग करून त्यांना पैसे वाटले, ती लोक मजबूत केली. खरं तर तेच पैसे पक्षाच्या नगरसेवकांना जे उमेदवार होते त्यांना जर वाटले असते तर भाजपचे ते तीनचे चार नगरसेवक वाढले असते आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवारही निवडून आला असता. निवडणुकीनंतर हे गणित सर्वांना कळलंय, त्यामुळे यावेळेस जे अपक्ष उमेदवार उभे राहतील त्यांना कुणीही पैसे देण्याचा, आर्थिक रसद पुरवण्याचा प्रयत्न करणार नाही असं मागच्या गणितांवरनं कळलं. कारण मागची गणितं भाजपची फसली होती. आता अपक्षांच्या डोक्यामध्ये असं आहे की आपण जर उभे राहिलो तर आपल्याला नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते आर्थिक रसद पुरवतात. आपण मतं दिली काय न दिली काय, पण आपला आर्थिक लाभ होतो म्हणून मोठ्या संख्येने अपक्ष उमेदवार उभे राहतात. खरं तर वाडा शहराची ती परंपरा नाही आहे अपक्ष उमेदवारांना निवडून देण्याची. वाडा शहरामध्ये अपक्ष उमेदवार हे निवडून येत नाहीत. मात्र अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिल्यानंतर वरच्या मतासाठी जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उभे आहेत ते आपल्याला पैसे पुरवतात म्हणून अनेक लोक उभी राहतात. यावेळेस अशी किती लोक उभी राहतात, प्रत्यक्षात ती निवडणुकीसाठी जिंकण्यासाठीच उभी राहतात की पैसे खाण्यासाठी उभी राहतात हे आपल्याला एकवीस नोव्हेंबर नंतर कळणार आहे. सर्वात मोठी बार्गेनिंग जी होईल ती नगराध्यक्ष पदासाठी. नगराध्यक्ष पदासाठी मातब्बर उमेदवार उभे आहेत, त्यांना शह देण्याचा प्रयत्न करून त्यांच्या विरोधात अर्ज उभे करून त्यांच्याशी नंतर सेटलमेंट करून त्यांना ब्लॅकमेल करून काही लोकांचा पैसे उकळण्याचा प्रयत्न आहे. विशेषतः हा प्रयत्न निलेश सांबरे यांची बहीण हेमांगी पाटील या ज्या उभ्या आहेत त्यांच्या बाबतीत होईल. त्यांच्यासाठी उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी विरोधात उभे केले जातील आणि मग एकवीस नोव्हेंबरला सेटिंग झाल्यानंतर काढून घेतलं जाईल. म्हणजे अशी चर्चा आहे. म्हणजे खरं तर शिवसेनेकडनं आता हेमांगी पाटील यांचं तिकीट जवळपास फिक्स झालेलं आहे, त्याच उमेदवार असतील असं दिसतंय. आणि तरी सुद्धा इतर काही उमेदवार हे नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरतील. म्हणजे डमी म्हणून उमेदवाराचा डमी म्हणून भरणार असतील तर ठीक आहे, मात्र आम्ही निवडणूक लढतोय, आम्ही यांना हरवू असं सांगून सेटिंग केलं जाईल आणि त्याच्यानंतर अर्ज काढून घेतले जातील. आता हे अर्ज काढून घेणारे कोण आहेत आणि प्रत्यक्ष लढणारे कोण आहेत हे आपल्याला एकवीस नोव्हेंबर नंतर कळेल. सध्या तरी वाडा शहरामध्ये अपक्ष उमेदवार कोण यांची चर्चा सुरू आहे. म्हणजे आपण जर ऑनलाईन ज्यांनी अर्ज केले ते बघितले तर ते आता नव्वदच्या आसपास पोहोचलेले आहेत. म्हणजे त्यामध्ये मोठ्या संख्येने अपक्ष उमेदवार आहेत. आता हे अपक्ष उमेदवार का उभे राहतात याची गणितं आपल्याला मागच्या निवडणुकीमध्ये कळलेली आहेत. वरचा जो उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाचा त्याला जिंकून येण्यासाठी त्याला वरचं मत पाहिजे असतं म्हणून तो अपक्षांना चालवतो असं दिसलं होतं. यावेळेस मात्र तसं होईल असं वाटत नाही. त्याच्यामुळं अपक्ष ज्या कारणासाठी ज्या अपेक्षेने उभे राहणार आहेत तो त्यांचा अपेक्षाभंग होईल असं तरी आता दिसतंय. तरी सुद्धा अपक्षांची संख्या ही वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मोठी असेल आणि त्याच्यापैकी किती अपक्ष कशासाठी उभे राहतात हेही आपल्याला लवकरच कळेल.